हे पवनचक्कीचा स्टॉप. हा, इकडं खाली पवनचक्क्या, या साईडले सगळे गडी विश्रांतीला बसलेत.
लाईटीला कोण बोलतोय बोला आता.
हा, पवार पवार सर जाम दमले आहेत म्हणून
मदगे सर, मला एक प्रश्न पडलाय.
हा बोला ना सर.
पवार सर झोपले आहेत.
ही एवढा मोठा पंखा चालवायला किती लाईट लागत असेल?
खरं तर पवार सर याला लाईट लागत नाही, याच्यावर लाईट तयार होते.
असं आहे काय? उलट आहे काय?
हा, जी हवा आहे त्या हवेवर हे पंखा चालतात आणि त्या हा पंखा चालल्यानंतर ऊर्जा तयार होते आणि हा
हा. आणि मग घरातलं पंखा चालतात का?
मग
घरातले ना, हा मग इथली ऊर्जा चालून ही लाईट तिकडे नेल्यानंतर घरातले पंखे चालतात.
घरातलं मग घरातलं.
असा विषय आहे. तरच घरातले पंखे चालतील, अन्यथा एकतर आपल्याकडे आहे पाण्यावर वीज तयार केली जाते. आज हा जो संपूर्ण सह्याद्रीची मधील ही जी रांग आहे, एक शिंगीच्या डोंगराची ही रांग आहे, संपूर्ण रांगेवर इथं या ठिकाणी जे की पवनचक्की म्हटलं जातं तो प्रोजेक्ट या ठिकाणी राबवलेला आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये संपूर्ण वीज तयार केलेली आहे.
विषय कोणता आहे सर तुमचा? हा,
या ठिकाणी बघा हा पंखा आहे वर, या पंख्यातून वीज तयार होते आणि हीच वीज या ठिकाणी नेलेली बघा, इकडं या ठिकाणी वीज खालीपर्यंत नेलेली आहे, परंतु वीज त्या ठिकाणी कुठे नेतात हे आम्हाला माहित नाही. परंतु हा हीच खरं शोकांतिका आहे. खरं तर सह्याद्री आमचा, ही जमीन आमची, जल आमचं, जंगल आमचं, परंतु इथं लाईट तयार होते एवढा मोठा प्रोजेक्ट असून आम्हालाच या ठिकाणी वीज मिळत नाही. पावसाळ्यात दोन दोन महिने आमच्याकडे लाईट जाते, ही शोकांतिका आहे. अशा प्रकारे खरं तर शोकांतिका वाटते. आज हाच प्रोजेक्ट पाहण्यासाठी चौथी वेळ आहे आमची आणि दुःख वाटतंय एवढा मोठा प्रोजेक्ट.
म्हणजे तुम्ही बघायला काय येतं? लाईट कुठे जाते बघायला येता का?
हा, लाईट कुठं जाते हे बघण्यासाठी आलो, पण आजपर्यंत लाईट आम्हाला कुठं दिसलेली नाही. इथं एक सुद्धा बल्ब सुद्धा लावलेला नाही.